अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सांगली सिव्हिल हॉस्पिटलच्या पाठीमागे खून झाल्याचे उघडकीस आले आहे. शैलेश कृष्णा राऊत असे मृत व्यक्तीचे नाव आहे. हा खून शैलेशचे मित्र सुमित मद्रासी, सौरभ कांबळे यांनी रात्री साडेआठ ते नऊ वाजण्याच्या सुमारास धारदार हत्याराने छातीत, पायाच्या मांडीवर भोसकून त्याचा खून केला आणि तेथून पलायन केले. रोडवरून जाणाऱ्या लोकांनी शैलेशला उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तपास केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी संशयित सुमित संतोष मद्रासी, वयवर्ष तेवीस, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी सांगली, सौरभ बाबासाहेब कांबळे, वयवर्ष बावीस, राहणार शंभर फुटी रोड त्रिमूर्ती कॉलनी सांगली आणि विधी संघर्षग्रस्त बालक अशा तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. चौकशी केली असता तिघांनीही खून केल्याची कबुली दिली. पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहेत.
काल दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी रात्री अ, स- साडेआठ ते सव्वा नऊच्या आसपास या ठिकाणी अ, शैलेश शैलेश राऊत या मुलाला कोणीतरी चाकून भोकसून भोकसून इथे जखमी अवस्थेत टाकून गेलेले अशा पद्धतीचा एक कॉल आला होता. त्या कॉल आला त्यावेळेस आपण तत्काळ या ठिकाणी आलो. आल्यानंतर एकशे आठ ॲम्ब्युलन्सला कॉल करून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं होतं. त्यानंतर अ, त्याचा इन्क्वेस्ट वगैरे केला आणि प्लस त्याच्या नातेवाईक म्हणजे त्यांचे मेहुणे जे आहेत, संग्राम चंद्रकांत चव्हाण यांची त्यामध्ये फिर्याद दाखल केली. फिर्याद दाखल केल्यानंतर तीन संशयित आरोपी असल्याचं आपल्याला निष्पन्न झालं आणि तीन संशयित आरोपी यांना आपण मन एल सी बी टीम यांच्या मतीनं ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील कारवाई केलेलं आहे. अ, यामध्ये अजून कुठल्या कारणास्तव एक प्रकार घडलेला आहे ते अजून तपास चालू आहे.